मंडळी नमस्कार, मी योगेश गारडे, बळीराजा डेअरी फार्म, वाशिम जिल्हा. मित्रांनो, आज जवळपास दीड वर्ष झालीत आपला गोठा चालू होऊन आणि आजवर आपण ज्या सुक्या चाऱ्याच्या भरोशावरती आपला गोठा इथपर्यंत आणला त्याबद्दल मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. मंडळी, आमच्या विदर्भामध्ये जर कोणती गोष्ट सहज उपलब्ध होत असेल तर ती आहे सुका चारा आणि त्या सुक्या चाऱ्याच्या भरोशावर मित्रांनो आपण आपला जो गोठा आहे तो इथवर आणलेला आहे. मित्रांनो, याच्या व्यवस्थापनामध्ये आम्ही कुठेच कमी पडलो नाही, कारण तुम्ही जर बघायला झालं तर आमचे कुठलंच जनावर तुम्हाला हे वीक दिसणार नाही आणि याचं कारण फक्त हा सुका चारा आहे. आता तुम्ही म्हणजे असं नाही की ज्यांच्याकडे हिरवा चारा मित्रांनो उपलब्ध आहे त्यांनी द्यायलाच नको असं बि बिलकुलच नाही आहे, कारण आमच्याकडे तर थोडासा भौगोलिक आमचा थोडासा जमिनीचा प्रॉब्लेम आला, त्यामुळं आम्ही त्या गोष्टी करू शकलो नाही हिरवा चाऱ्याचं. सुरुवातीला फक्त एक दोन तीन महिने आम्ही दिला होता, पण त्याच्यानंतर गेली जवळपास आज नऊ महिने झालेत मित्रांनो आपल्या गोठ्यावरती सुका चारा म्हणजे सुक फक्त सुका चारा आहे, हिरवा चारा बिलकुलच नाही आहे. तर निव्वळ सुका चाराच आपल्याकडे आहे का मित्रांनो? तर तसं नाही आहे. तर आपल्याकडं हरभऱ्याची जी चुरी आहे, हरभऱ्याची चुरी, आपली गव्हाचं जे भुसकट असतं, गव्हाचं भुसकट आणि मक्का चुरी प्लस आपली सरकी आणि गोळीपेंड या याच्या सगळ्या भरोश्यावर मित्रांनो आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आमच्या विदर्भ विदर्भामध्ये गव्हाचा जो गवंडा आहे आणि हरभऱ्याचं कुटार आहे जे सहज उपलब्ध होतं, त्यामुळं मित्रांनो तुमच्यासमोर हा रिझल्ट आहे. म्हणजे म्हशी आम्हाला तरी निदान या गोष्टीवरती काही आतापर्यंत प्रॉब्लेम आलेला नाही आहे. म्हणजे म्हशी माझ्यावरती सुद्धा रिप परत आल्यात. बाकी दुसरी अशी अडचण, मुख्य अडचण तरी मित्रांनो आजवर आलेली नाही आपल्याला. आणि हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला मित्रांनो सांगायचं होतं. आणि जर तुमच्याकडे मित्रांनो हिरवा चारा उपलब्ध असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही त्याला बिलकुल टाळायचं नाही. हिरवा चारा प्लस सुका चारा याचा टी एम आर करून तुम्ही जनावरांना मित्रांनो खायला घाला. फक्त आमच्या थोडंसं भौगोलिक परिस्थितीच्या दृष्टिकोन दृष्टिकोनातून आम्ही तो देऊ शकलो नाही, पण त्याचा मला प्रॉब्लेमसुद्धा काही आला नाही, हे एक सांगण्याचं तुम्हाला तात्पर्य होतं. आणि हे तुम्ही बघताय या सर्व या सरकी पेंड असेल, हरभरा सुरी असेल, मक्का असेल, सुरी असेल, या सगळ्याच्या भरोश्यावर मित्रांनो आपण आपली जनावर जे आहेत ते इथपर्यंत आणलेले आहेत. धन्यवाद.